संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाच्या माध्यमातून जर कर्ज घ्यायचं असेल तर तुम्हाला कर्जाची पूर्णपणे फाईल भरल्यानंतर, सर्व डॉक्युमेंट दिल्यानंतर आणि तुमचं कर्ज मंजूर झाल्यानंतर पुन्हा एक अट आहे आणि ती सर्वात महत्त्वाची आहे. ही अट जर तुम्ही पूर्ण केली तरच तुम्हाला संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाच्या माध्यमातून कर्ज मिळणार आहे, नसता कर्ज मिळणार नाही. तर ती अट म्हणजे कोणती, तर ती अट आहे जामीनदाराची. मित्रांनो, संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला 1 लाख रुपये थेट कर्ज योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि याला बिनव्याजी हे कर्ज आहे. 1 लाख रुपयाला 1 रुपयाही व्याज नाही, त्याला 4 वर्षाची परतफेड आहे. त्यामुळे यांनी हे कर्ज व्यवस्थित हा व्यक्ती फेडतो की नाही काय, याच्यासाठी जे काही गॅरंटेड लागणार आहेत, हे गॅरंटेड म्हणजे तुमचे जामीनदार असणार आहेत. तर मित्रांनो, हे जामीनदार तुम्हाला कोणते द्यायचे आहेत, तर हे जामीनदार तुम्हाला हे त्यांनी 2 अटी टाकलेले आहेत. एक तर 2 सरकारी नोकरदार असले पाहिजे. आता सरकारी नोकरदारच का, तर तुम्हाला जे काही कर्ज दिलेलं आहे हे कर्ज तुम्ही जर फेडलं नाही तर ते सरकारी नोकरदार ते फेडतील काय, कारण सरकारी नोकरदार हे वयाच्या 60 वर्षापर्यंत हे सरकारचे नोकरदार असतात आणि त्यांना जर जामीन झाले तर त्यांना त्या नियमाप्रमाणे ते जर तुम्ही कर्जदारानं कर्ज फेडलं नाही तर ते त्यांच्या पगारातून कट केलं जातं. तर यामुळं तुमचं जे काही कर्ज आहे हे बुडण्याची शक्यता नसते आणि हे बुडणार नाही म्हणूनच त्यांनी 2 सरकारी जामीनदार हे अट घातलेली आहे. बरं, आता हे झाले शहरी भागासाठी, परंतु ग्रामीण भागामध्ये सरकारी नोकरदार नसतात, त्यामुळे त्यांनी तिथे एक अट टाकलेली आहे. जर तुम्ही ग्रामीण भागातले असाल तर तुमच्याकडे शेतकऱ्यांनी, जो काही शेतकरी असतो ज्याच्याकडे शेती आहे त्यानं त्याच्या 7/12 तुमचं हमीपत्र दिलं पाहिजे किंवा त्याच्या 7/12वर तुमचा 1 लाखाचा बोजा त्यानं टाकला पाहिजे, तरच तुमचं संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाच्या माध्यमातून तुम्हाला कर्ज योजना मंजूर होणार आहे, त्याचा लाभ भेटणार आहे. जर हे 2 जामीनदार नसतील तर तुम्हाला कर्ज भेटणार नाही. त्यामुळं तुमच्याकडं कर्ज फॉर्म घेण्याच्या अगोदर तुम्ही हाही विचार करा की माझ्याकडे 2 सरकारी जामीनदार आहेत का. जर नसतील तर तुमच्याकडे एखादा शेतकऱ्यानं तुमची हमी घेतली पाहिजे, त्याच्या 7/12वर तुमच्या 1 लाखाचा कर्जाचा बोजा हा टाकला पाहिजे. हे दोघांपैकी एक जर असतील तर तुम्ही कर्जाच्या नादी लागा, नसता कर्जाचा फॉर्म घेऊन कागदपत्र जोडून कागदपत्राला खर्च करून काहीही फायदा होणार नाही. आणि ही जी जामीनदाराची अट आहे ही फक्त आपल्यासाठीच टाकली अशातलं अजिबात नाहीये. तर जे बी OBC आर्थिक विकास महामंडळामध्ये जी थेट कर्ज योजना आहे 375 जातीसाठी, 375 जातीसाठी जी थेट कर्ज योजना आहे, या थेट कर्ज योजनेला ह्या दोन अटी कंपल्सरी आहेत. कारण जोपर्यंत तुम्हाला दिलेलं कर्ज ही पूर्णपणे वापस येण्याची गॅरंटी किंवा हमीपत्र भेटत नाही तोपर्यंत कोणतीही बँक, कोणतंही महामंडळ हे तुम्हाला कर्ज देत नाही. काय त्यामुळं ही कर्जाची सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे दोन सरकारी जामीनदार असले पाहिजे, त्यांची जो काही नोकरीचा कार्यकाळ आहे तो 8 वर्षे बाकी असला पाहिजे, त्यांनी त्यांच्या पगारावर किंवा त्यांनी हमीपत्र दिलं पाहिजे की हा व्यक्ती तुमच्या महामंडळाचं घेतलेलं कर्ज हा व्यवस्थित भरेल, नाही जर भरलं तर ते कर्ज मी भरेल किंवा शेतकरी. तर अशा पद्धतीनं संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळासाठी जे काही थेट कर्ज योजना आहे त्या थेट कर्ज योजनेचा, बिनव्याजी कर्ज योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला दोन सरकारी जामीनदार लागणार आहेत किंवा एक शेतकरी लागणार आहे ज्यानं तुमची हमी घेतली पाहिजे सातबाऱ्यावर, त्याच्यावर बोजा चढवला पाहिजे की हा 1 लाखाचा जो काही कर्जाची हमी आहे ते मी घेतोय. परंतु मित्रांनो, आता या संदर्भात नाभिक समाजामध्ये बरीचशी चर्चा अशी आहे की जर हे असंच असेल तर नाभिक समाज हा अल्पभूधारक आहे, अल्प नोकरदार आहे. या वर्गामध्ये म्हणजे नोकरदार नसल्यात गणती आहेत आणि जमिनीही नसल्यात गणती आहे. आणि सध्याची महाराष्ट्राची जी जी काही परिस्थिती पाहिली तुम्ही तर इतर समाजाचे लोक तुम्हाला जामीनदार होतील याची शाश्वती खूप कमी आहे. त्यामुळे या योजनेचा 90% लाभ मिळतो की नाही याची सुद्धा एक संशयता आहे. तर या संदर्भात आम्ही बहुजन समाज कल्याण मंत्री अतुल सावे यांची भेट घेतली आणि यांच्या भेट घेऊन यांना आम्ही स्पष्टपणे सांगितलं की साहेब, तुम्ही जी काही संत सेनाजी महाराज केशशिल्पी कर्ज योजना आणलेली ही सपशेल आमच्यासाठी अपयशी आहे. ते म्हणजे का, तर आमच्या समाजासाठी जर लोन घ्यायचं असेल तर जी काही जामीनदाराची अट आहे, जी काही हमीपत्राची अट आहे, शेतकऱ्याची अट आहे, ही आमचा समाज पूर्ण करू शकणार नाही आणि त्यामुळं आम्हाला 90% या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर त्यासाठी आम्ही त्यांना एक पर्यायसुद्धा दिलेला आहे की जसं आम्हाला फायनान्सवाले कर्ज देतात बघा, 5-5 लाख रुपये कर्ज देतात, आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा मेसेज येतात. ते काय करतात की आपले वैयक्तिक चेक घेतात किंवा ते काय करतात, जे राहतं घर आहे त्या घराचा जो काही नमुना नंबर 8 असतो काय किंवा जो काही रजिस्ट्री असते त्याचं ते गहाणखत घेतात. अगदी त्या पद्धतीने जर तुम्ही वैयक्तिक चेक किंवा घर नमुना नंबर 8 वर बोजा चढून गेला तर निश्चितच या योजनेचा लाभ होईल अशी आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. तरी त्या मागणीवरती सकारात्मक विचार करतील असा आपण विचार करू आणि या योजनेचा लाभ मिळण्यासाठी प्रयत्न करू. परंतु यावर जर सकारात्मक विचार नाही केला तर ही योजना नाभिक समाजासाठी 99% सपशेल अपयशी ठरणार आहे, हे मात्र 100% खरं आहे. तर यासाठी 30 तारखेला आपण आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन ठेवलेलं आहे. त्या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त नाभिक समाज बांधवांनी सहभागी व्हावं आणि या जी काही कर्जाची जामीनदाराची अट आहे ही शिथिल करण्यात यावी, ही आपण त्यात प्रामुख्याने मागणी मांडणार आहोत.